त्या दोघांचं सुद्धा मार्गदर्शन या बाबतीमध्ये घेतो आहे. त्यामुळे 2 दिवसामध्ये आपल्याला कळेल, 30 तारखेला संध्याकाळी कळेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबई शहरामध्ये नेमक्या किती जागा लढवत आहे हे 30 तारखेला 3 वाजताला आपल्याला कळेल.
नवाब मलिकांच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये खरं तर प्रमुख उपस्थितीत अनेक घोषणाबाजी झाली. भाजपकडनं देखील कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न होतोय हे देखील स्पष्ट त्या ठिकाणी अनेक पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलं. अशाच राष्ट्रवादी महायुतीत असताना या ठिकाणी वेगळं का लढते हा प्रश्न देखील पडलेला आहे.
एक असं आहे, आपण जर काय पाहिलं तर राज्यभरामध्ये तिन्ही पक्ष पूर्ण ताकदवान असल्यामुळे जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुण्याला सांगितलं की पुण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन प्रबळ पक्ष आहेत, आम्ही दोघे एकत्रित आलो तर विरोधकांचा त्याचा फायदा होऊ शकतो. आता हेच राजकीय समीकरण अनेक इतर महापालिकेमध्ये होऊ शकतं, हा एक त्याच्यातला भाग आहे आणि त्याच्यामुळे काही स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो आहोत.
नवी मुंबईत आणि इतर ठिकाणी पनवेलमध्ये देखील दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात ज्या हालचाली सुरू आहेत त्या कितपत तथ्य आहे त्यामध्ये?
आता या सगळ्या गोष्टी कशा निवडणुका एकत्रितपणाने लढल्या जातात स्थानिक पातळीवरती, आपण पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी प्रचंड विरोधाभास असणारी सुद्धा राजकीय समीकरणं घडली. म्हणजे आज ज्या पद्धतीने, म्हणजे मी माझ्या जिल्ह्यापुरता म्हणू शकतो की ज्या पद्धतीने उद्धवजींवरती टीका करणारे माझ्या जिल्ह्यातले जे काय शिवसेनेचे नेते आहेत आणि नंतर ज्या पद्धतीने पायघडा टाकण्यासाठी धावत पळत गेले त्याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती निर्माण होत असते. त्या या संदर्भातलं स्पष्ट चित्र 30 तारखेला आणि त्याच्यानंतर खरं चित्र अर्ज मागे घेतल्याच्या नंतर आपल्याला पाहायला मिळेल.
आज पहिली यादी जाहीर होणार राष्ट्रवादीची?
बघूया, प्रयत्न आहे, प्रयत्न आहे.
सर, उद्या बारामतीमध्ये सर्वच पवार कुटुंबीय एकाच मंचावरती आहेत आणि गौतम अदानी उद्या बारामतीमध्ये आहेत आणि एका सामाजिक उपक्रमाला सुरुवात होते, परंतु कुठेतरी दोन्ही राष्ट्रवादी मर्जरच्या संदर्भात चर्चा सुरू होत असताना अशा प्रकारच्या काही कार्यक्रम येतात आहेत, त्यामुळे चर्चांना उधाण आलं.
एक असं आहे की तो कार्यक्रम शैक्षणिक कार्यक्रम आहे जो आपण सांगितला, माझ्याकडे जी माहिती आहे तो, आणि विद्याप्रतिष्ठान असेल की त्या तिथल्या सगळ्या शैक्षणिक संस्थांच्या मध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील, यांनी सर्वांनी दीर्घकाळ काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे AI सेंटरच्या नूतन इमारतीचं उद्घाटन त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित येणं याचा अर्थ राजकीय विचार काय आले सोबत असं मानणं म्हणजे मग त्या हेतूबद्दलच्याच बाबतीमध्ये आपण एक वेगळी शंका दुर्दैवाने निर्माण करतो आहोत असं त्याच्यातून होऊ शकतं आहे.